रोज रोज नाश्त्याला काय बनवावं सुचत नाही आणि नेहमी नेहमी तेच तेच पोहे उपमा खाल्ल्यापेक्षा सकाळच्या घाईमध्ये झटपट मस्त खमंग चवदार शिवाय पौष्टिक व पोटभरीचा असा नाश्ता जर खायला मिळाला तर वाह क्या बात है. नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण सकाळच्या घाईमध्ये झटपट होणारे चवीला मस्त खमंग चवदार आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आणि संपूर्ण कुटुंबासाठी पोटभरीचे असे पौष्टिक पालकाचे थालीपीठ करणार आहोत. बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत आणि चवीलासुद्धा एवढे खमंग लागतात की घरातील सर्वच जण खूप आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. थालीपीठ करण्यासाठी सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक तीन ते चार व्यक्तीसाठी आपण हा नाश्ता करणार आहोत आणि त्यानुसार सर्व साहित्य घेतलं आहे. एक इंच आल्याचे पातळसर काप, दोन हिरवी मिरची, एक चमचा अख्खे धने आणि अर्धा चमचा जिरे. आणि त्या मिक्सरला याचं जाडसर असं वाटण तयार करायचं. हे वाटण तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता. तर बघा, मिक्सरला अशा पद्धतीचं जाडसर असं वाटण करून घेतलं आहे. आता थालीपीठ करण्यासाठी इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि पाव कप डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी बडीसोप घेतली आहे. बडीसोपमुळे खूप छान अशी चव येते थालीपीठाला. एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. तयार केलेलं जे वाटण आहे ते टाकूया आणि एक मोठा कांदा इथे मी बारीक कापून घेतलेला आहे तो सुद्धा घालायचा. आपले थालीपीठ मस्त मऊ लुसलुशीत यावे त्यासाठी इथे मी एक ते दीड चमचा तेल घेतलं आहे. आता सगळं साहित्य पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण जे प्रमाण घेतलं आहे ना त्यामध्ये साधारण तीन व्यक्तीचा तरी पोटभर असा नाश्ता होतो. तर आता सगळं साहित्य पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता एक पालकची जी जुडी असते ना त्याची फक्त मी पाने घेतली आहे, त्याच्या दांड्या वगैरे काहीही घेतलेल्या नाही, त्याची देठ वगैरे घ्यायची नाही. पालकाची पानं स्वच्छ धुवून घेतली, नंतर बारीक कशी कापून घेतली. आता पालकसुद्धा या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. तर पालक पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण बनवलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते भांडं विसळून घेतलं आणि तेच भा पाणी या पिठामध्ये घातलं, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला लागलेलं जे वाटण आहे ते वाया जाऊ नये म्हणून. आता पीठ भिजवण्यासाठी इथे मी साधंच एक कप पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आता सैलसर असं पीठ मळून घ्यायचं. थालीपीठाचं जे पीठ असते ते खूप जास्त घट्ट मळायचं नाही, कारण त्याने थालीपीठ थापायला खूप अवघड जातात आणि थालीपीठ छान मऊसुद्धा होत नाहीत आणि खूपसुद्धा पातळ करायचं नाही. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीचं सैलसर असं पीठ मळून घेतलं. खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही. आणि एवढं पीठ भिजवण्यासाठी इथे बघा एक कपामधलं फक्त दोन चमचे एवढं पाणी उरलेलं आहे. तर आता लगेचच याची थालीपीठ करायची आहेत, कारण यामध्ये आपण पालक, ज्वारीचं पीठ आणि कांदा घातला आहे, त्यामुळे पिठाला पाणी सुटू शकते. त्यामुळे पीठ झाकून न ठेवता लगेच थालीपीठ करून घ्यायची. तर थालीपीठासाठी एक गोळा घेतला आहे.
थालीपीठ थापण्यासाठी पोळपाटवरती एक सुती कापड ओला करून टाकायचा. पुन्हासुद्धा त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि थालीपीठाचा गोळा घ्यायचा. हाताला पाणी लावायचं आणि आता सगळीकडे एकसारखं असं हे थालीपीठ थापून घ्यायचं. कुठे जाड कुठे पातळ असं नाही, सगळीकडे एकसारखं थापून घ्यायचं. बघा थालीपीठाचं पीठ अगदी व्यवस्थित जर भिजवलं असेल ना तर थालीपीठसुद्धा मस्त छान असं थापलं जाते. तर बघा सगळीकडे एकसारखं असं थालीपीठ थापून घेतलं, कुठे जाड कुठे पातळ असं नाही. खूप जास्त जाडसुद्धा थालीपीठ करायचं नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही, मीडियम जाडीचं थालीपीठ ठेवायचं आहे. थालीपीठ थापून झालं की वरतून थोडेसे पांढरे तीळ भुरभुरून घ्यायचे आणि नंतर थालीपीठाला अशा पद्धतीने छिद्र पाडून घ्यायची. तर आता आपलं थालीपीठ शेकण्यासाठी तयार आहे. चला तर थालीपीठ शेकून घेऊया. थालीपीठ शेकण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घेतला, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं म्हणजे थालीपीठ तव्याला चिकटणार नाही. आणि आता थालीपीठ जे आहे ते कपड्यासहित उचलायचं आहे आणि अशा पद्धतीने तव्यावरती टाकायचं आणि अलगद असा कपडा काढून घ्यायचा. आता थालीपीठाला जिथे छिद्र पाडली आहेत ना त्यामध्ये सुद्धा थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. थालीपीठाच्या कडेला सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर वरची बाजू सुकेपर्यंत थालीपीठ शेकून घ्यायचं. तर अशा पद्धतीने वरची बाजू थोडीशी सुकली की आता थालीपीठ जे आहे ते उलटून घेऊया. थालीपीठ शेकताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवर जर थालीपीठ शेकलं तर ते वरतून लवकर शेकलं जाते पण आतमध्ये कच्चं राहते आणि एकदम स्लो गॅसवर जर थालीपीठ शेकलं ना तर ते वातड होते. त्यामुळे मीडियम गॅसवरती छान अलट पलट करून दोन्ही बाजूने मस्त खमंग असं थालीपीठ शेकून घ्यायचं. तर बघा मीडियम गॅसवरती छान अलट पलट करून दोन्ही बाजूने मस्त खमंग असं थालीपीठ शेकून घेतलं. तुम्हाला थालीपीठाला तेल नसेल लावायचं तर त्याऐवजी तुम्ही बटर किंवा तूपसुद्धा लावू शकता. तर बघा मस्त खमंग असं थालीपीठ शेकून झालं आहे. तर आता हे काढून घेऊया. दही, हिरव्या मिरचीचा ठेचा, सोबत लोणचं आणि गरमागरम खमंग चवदार पौष्टिक असं पालकाचं थालीपीठ. असा नाश्ता जर रोज खायला मिळाला तर वाह क्या बात है, कोण नको म्हणेल. सर्वांनाच हा नाश्ता खूप आवडेल. आणि हे पालकाचे थालीपीठ तुम्ही फक्त सकाळच्या नाश्त्यालाच नाही तर दुपारच्या जेवणाला बनवू शकता, रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता, मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता. मस्त मऊ लुसलुशीत असे थालीपीठ होतात, चवीलासुद्धा खूप खमंग लागतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.